श्री संत साईबाबा नर्सिंग कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी घेतले प्रामाणिकतेची शपथ. मुर्तिजापूर शहरातील आयोजित भागदार भवन इथं श्री संत साईबाबा नर्सिंग कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी घेतले प्रामाणिकतेची शपथ प्रेरणादायी ठरणार आहे. नर्सिंग कोर्स पूर्ण करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी मूर्तिजापूर इथं विशेष दीप प्रज्वलन व शपथविधी सोहळा कार्यक्रमाचे अध्यक्ष मेहंदी हुसेन तर प्रमुख अतिथी म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसचे ओबीसी प्रदेश उपाध्यक्ष व माजी नगरसेवक इब्राहिम घाणीवाला, राष्ट्रवादी अल्पसंख्याक उपाध्यक्ष निजाम इंजिनियर, डॉक्टर शुभम औदाते, ॲडव्होकेट दिलीप देशमुख, रवी महाजन, चंदा डांगे, आरोग्य अधिकारी विजय लकडे, विजय डांगे, प्राचार्य एम. एम. बिरादार, प्राचार्य संध्या तेकडे व्यासपीठावर उपस्थित होते. जीवनामध्ये यशस्वी होण्यासाठी जर आपलं काम इमाने इतबारीने केलं तर कोणतंही संकट निर्माण होणार नाही. आपलं काम रुग्ण कल्याण सेवा करता नेहमीप्रमाणे असावं, असा मोलाचा सल्ला मेहंदी हुसेन यांनी दिले. त्याचबरोबर इब्राहिम घाणीवाला व निजाम इंजिनियर यांनी सुद्धा नर्सिंग कोर्स करणाऱ्या विद्यार्थ्यांना विशेष मार्गदर्शन केले. INDIA NEWS R7 मुख्य संपादक अनवर खान.